नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते आता दोन हजार पंचवीस मध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. व मंजूर केल्यानंतर आता शेतकऱ्यांना कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान मिळणार आहे व किती नुकसान भरपाई मिळणार आहे ते पण सांगणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तुम्हाला तेरा हजार पाचशे अशी नुकसान भरपाई मिळणार आहे असे सांगण्यात आले. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते संपूर्ण माहिती या व्हिडिओ सांगणार आहे. व त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई मागेच मंजूर होणार होती, पण त्यामध्ये विधानसभेची निवडणूक आली व त्यानंतर विधानसभेची निवडणूक पार पडली व त्यानंतर जे काही कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे साहेब, त्यांनी जे काही नुकसानग्रस्त झालेल्या जिल्ह्यांना किंवा गावांना ग्रहित केल्यानंतर प्रत्येक जे काही जिल्हे मंजूर करत आहेत त्यांना योग्य ती नुकसान भरपाई ज्या काही योग्य शेतकरी त्यांना पात्र करण्यात आली. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहूयात आणि नवीन असेल तर त्यांना सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, नाशिक विभागातील जळगाव, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर. शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम व शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड. तर शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे आहेत यांचा या नुकसान भरपाईमध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे. व शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मिळणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या नुकसान भरपाईमुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान तर झाले आहे ते, पण या आता जे काही जिल्हे मंजूर आहेत या जिल्ह्यांना नेमका किती निधी मिळणार आहे ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने एकोणीस कोटी रुपये मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना तेरा लाख एक हजार रुपये अशी मदत निधी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील सहाशे पासष्ट शेतकऱ्यांना छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतका निधी या पुणे जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो सातारा. सातारामध्ये पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना वीस लाख पस्तीस हजार रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर आहे सांगली. सांगलीमध्ये वीस शेतकऱ्यांना ब्याऐंशी हजार रुपये मंजूर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली. गडचिरोलीमध्ये तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना अकरा लाख पंचावन्न हजार रुपये मंजूर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की वर्धा. वर्धामध्ये एक हजार चारशे चार शेतकरी एक कोटी ऐंशी लाख एकोणनव्वद हजार रुपये असा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो चंद्रपूर, पाच लाख नाही सॉरी पाच हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकरी सहा कोटी पाच पासष्ट लाख अठरा हजार रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो नागपूर. नागपूर जिल्ह्यात आठशे पासष्ट शेतकरी एक कोटी ब्याऐंशी लाख चौ चौसष्ट हजार रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीमध्ये तीनशे शहाण्णव शेतकरी पात्र आहेत, त्यामध्ये पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो अकोला, अकोलामध्ये अठरा शेतकरी मंजूर आहेत, त्यांना पन्नास हजार रुपये असा निधी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा समोरचा जिल्हा आहे यवतमाळ, आठशे पासष्ट शेतकरी अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपये असे निधी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा बुलढाणा तीन कोटी छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपये असा निधी मंजूर आहे बुलढाणा जिल्ह्यासाठी. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा वाशिम, दोनशे शहाऐंशी शेतकरी दोन लाख स सत्याऐंशी हजार रुपये निधी मंजूर. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जो की म या राज्यातील मुख्यमंत्री साहेबांनी हे जे काही जिल्हे आहेत त्यांना हे इतका निधी व इतके जिल्हे पात्र केले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो परभणी हजार सहाशे सात शेतकरी पात्र असून दोन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपये असा निधी परभणी जिल्ह्यासाठी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आहे लातूर, तीन शेतकरी पात्र असून चौदा हजार रुपये लातूर तालुक्यासाठी मंजूर आहेत. त्यानंतर आहे हिंगोली, हिंगोलीमध्ये पाच हजार एकशे चौदा शेतकरी पात्र असून सहा कोटी चौसष्ट लाख एक्क्याण्णव हजार रुपये असा निधी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो धाराशिव, धाराशिवसाठी एक्क्याण्णव शेतकरी पात्र असून दोन पॉईंट एकसष्ट लाख शेतकरी म्हणजे की शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे. त्यानंतर आहे नांदेड, एक हजार आठशे सत्याऐंशी शेतकरी पात्र असून दोन कोटी पंच्याऐंशी लाख तीन हजार रुपये असा निधी नांदेडसाठी मंजूर आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे होते जे की शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने निधी मंजूर करण्यात आलेला आहे व ह्या निधीद्वारे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना पैसे हे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत ते मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जी काही नुकसान भरपाई आहे ती ती तुम्हाला मिळणार आहे. ही अपडेट कशी वाटली तुम्ही कमेंट करायचं आहे व तसेच चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.